नमस्कार मित्रांनो, मी आपणासाठी एक मोठी खुश खबर स्पष्ट करत आहे. ब्रेकिंग न्यूज, कर्मचाऱ्यांसाठी खुश खबर, आता सरकार देणार 18 महिन्याचा थकबाकी DA. या संदर्भामध्ये बातमीचे टायटल आहे, कर्मचाऱ्यांसाठी खुश खबर, आता सरकार देणार 18 महिन्याचा थकबाकी DA. ही बातमी बाय ऍडमिन दिल्लीकडून प्राप्त झाली असून कर्मचाऱ्यांना खुश खबर असून आता सरकार देणार 18 महिन्याचा DA थकबाकी कोरोना काळातील. तर आपण Active Education YouTube चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. नवनवीन अपडेट जाणून घेण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. ही आपल्यासाठी अत्यंत महत्त्वाची आणि कामाची बातमी असल्यामुळे आपल्या मित्रांनाही सुद्धा शेअर करायला विसरू नका. तर चला जाणून घेऊया स्पष्टीकरण या बातमीचं अपडेट. नमस्कार मित्रांनो, गेल्या 18 महिन्यापासून DA ची थकबाकीची वाट पाहण्यासाठी कर्मचाऱ्यांसाठी अपडेट समोर आले आहे. या कर्मचाऱ्यांना लवकर सरकारकडून भेट मिळणार आहे. कर्मचाऱ्यांना 18 महिन्याचा थकदार DA सरकार देणार आहे. जाणून घ्या या अपडेट बद्दल. केंद्र सरकारने अलीकडेच 1 कोटी हून अधिक कर्मचारी आणि निवृत्ती वेतन DA DR मध्ये 4% वाढ केली. या काळात केंद्र सरकारने कोरोनाच्या काळात 18% थकबाकीबाबत सांगितले नाही. All India Defence Employees Federation, त्यालाच आपण IDFEF असे म्हणतो, या संघटनेचे सरचिटणीस श्री कुमार यांनी नॅशनल कौन्सिल JCM staff side बैठकीत हा मुद्दा चर्चेला गेला आणि या मुद्द्यामध्ये मित्रांनो यावर निर्णय घेण्यात आला असून अशी अपेक्षा आहे की कर्मचाऱ्याच्या बाजूने श्री कुमार यांनी सचिव PDOPT यांनी सांगितले कर्मचाऱ्यांना 18 महिन्याची थकबाकी त्वरित मिळणार आहेत. नवीन वर्षात कर्मचारी आणि पेन्शनधारकांना DA आणि DR ची थकबाकी म्हणून भेट दिली जावे आणि कोरोनाच्या काळात केंद्र सरकारने दिलेली रक्कम थांबवली, त्यामुळे ती रक्कम 34,402.32 कोटी म्हणजे 34,402.32 कोटीची बचत यामुळे सरकारने केली. DA थकबाकीचा मुद्दा यापूर्वी अर्थ मंत्रालयाकडे मांडण्यात आला होता, परंतु या संदर्भामध्ये National Joint Council and Action NJCA चे वरिष्ठ सचिव आणि ऑल इंडिया डिफेन्स एम्प्लॉईज फेडरेशनचे AIDF सरसचिव आणि सरचिटणीस श्री कुमार यांनी कर्मचाऱ्यांच्या हिताच्या संबंधित मुद्द्यासह पेन्शन, जुने पेन्शन बहाल करणे आणि अशा अनेक मागण्याचा समावेश केला असून याशिवाय 18 महिन्याचा DA हा पेमेंटवरही चर्चा झाली. कोरोना व्हायरसच्या काळातील थांबवलेली होती. स्टॉप साईड कौन्सिल JMC cabinet सचिवने 18 महिन्याची थकबाकी मंजूर केली आहे. ही अर्थ मंत्रालयाला कळवण्यात आलं आहे. अर्थ मंत्रालयाने आता मंजूर केली आहे. सर्वोच्च न्यायालयाच्या निर्णयाचा हवाला देत आणि याबाबत सर्वोच्च न्यायालयामध्ये केस चालली आणि सर्वोच्च न्यायालयाचा हवाला दिला असून केंद्र सरकारने सांगितले की पेन्शनधारक आणि केंद्रीय कर्मचाऱ्यांना कोरोना काळात रोखून धरलेली 18 महिन्याची DA भरण्याची मागणी करत आहेत. आणि केंद्र सरकारने यंदाच्या संसदीय अर्थसंकल्पीय अधिवेशनात अनेक कर्मचारी संघटनेचे DA ची थकबाकी भरण्याचे अर्ज केले आहेत. तथापि सरकारने स्पष्टपणे त्यावेळेस सांगितले की थकबाकी सोडणे सध्याच्या परिस्थितीत व्यावहारिक नाही, म्हणून केंद्र सरकारने 34,000 कोटी रुपये जास्त DA आणि DR रक्कम देण्यात येणार नाही असे त्यावेळेस म्हटले होते. केंद्र सरकारने वित्तीय तूट अद्यापही FRBM कायद्यात नमूद केलेली पातळीपेक्षा दुप्पट आहे आणि असे अर्थमंत्री पंकज चौधरी यांनी सांगितले. त्यामुळे DA आणि DR ची थकबाकी त्यावेळेस मिळाली नाहीत आणि श्री कुमार सचिव यांनी या परिस्थितीत कर्मचाऱ्यांच्या 6% व्याजाचे पैसे आपणास द्यावे लागतील असेही सांगितले. कोरोना काळाचे त्या काळचे पेमेंट थांबवले होते, ते आता केंद्र सरकारने जानेवारी 2020 ते 2021 या 18 महिन्याचा महागाई भत्ता 3 हप्ते बंद केले. त्यावेळी सरकारची परिस्थिती बिकट असल्याचे सांगण्यात आले होते. राष्ट्रीय राज्यमंत्री JCM सचिव गोपाल मिश्रा आणि कॅबिनेट सचिव सोबत झालेल्या बैठकीत हा मुद्दा उपस्थित झाला. थकबाकीची रक्कम मिळेल अशी कर्मचाऱ्यांना माहिती दिली. गेल्या अर्थसंकल्पीय अधिवेशनात केंद्र सरकारने ही मागणी फेटाळून लावली होती. आता ती मागणी पूर्ण करण्यात येत आहे. श्री कुमार यांनी म्हटले की सरकारची भावना बदलली आहे. 2020च्या सुरुवातीला कोविड-19 साथीच्या आजारामुळे सरकारी कर्मचाऱ्यांच्या पेन्शनच्या DA आणि DR च्या निर्बंध लावण्यात आले होते. मात्र यावेळी सरकारने 11% DA बंद करून कोट्यावधी रुपयाची बचत केली. त्यामुळे 18 महिन्याची थकबाकी कर्मचारी संघटनेने सरकारने अनेक पर्याय सुचवले आहे. यामध्ये एकाच वेळी थकबाकी भरण्याचा समावेश करण्यात आला आहे आणि आता अर्थ मंत्रालयाने नवीन सरकारने याकडे लक्ष दिले असून ही मागणी आता आपली पूर्ण होणार आहे आणि आपणास 18 महिन्याचा केंद्र सरकारला आणि राज्य सरकारला DA प्राप्त होणार आहे. करिता आपणासाठी ही खुश खबर Active Education YouTube channel मार्फत स्पष्ट केली आहे. आपणास आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. जय हिंद, जय भारत, जय महाराष्ट्र, वंदे मातरम. Thank you very much, lot of thanks.